Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इकडे पिऊ दिसत असेल तुम्हाला, म्हणजेच माझ्या भावाची बायको. आणि सध्या आम्ही सर्वजण अचानक आले, ते आम्हाला न सांगता मला त्यांनी सरप्राईज दिलं. तर आता आम्ही चाललोय बाहेर. रोहित पण आज, रोहित थोडासा तब्येत बरोबर नाही, त्यामुळे तो पण आज कामावर जाणार नाही. तर मग आम्ही सर्वजण आता फिराय चाललोय. फिराय म्हणजे इकडेच कुठेतरी वरती जाणार आहे, अजून काही ठरवलं नाही कुठं जाणार आहे, पण चाललोय आम्ही बाहेर पावसाचा फील घ्यायला. तर फ्रेंड्स, तेल लावल्यामुळे बघा कसं चपचपीत झालोय आम्ही. तर चाललोय आता आम्ही फिरण्यासाठी बाहेर. अचानक ठरलेला प्लॅन आहे आमचा. आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेर पाऊस येतोय, त्यामुळे आता vloggingचं कसं होतंय माहित नाही, पण बघूया. तर फ्रेंड्स, आम्ही कवरमध्ये मोबाईल ॲड केलाय आणि चाललोय, बघूया. बाहेर पाऊस भरपूर आहे, आवाज येत असेल तुम्हाला. मी चाललोय कारण आम्ही आलो होतो शोरूमला, माझं एक काम होतं त्यासाठी. तर चला. तर फ्रेंड्स, फुल आम्ही भिजलेलो आहे मस्तपैकी. अजून तर जास्त लांब पण नाही गेलो आम्ही, फक्त एक दहा किलोमीटरवर आलो डोंजेमध्ये. तुम्हाला तिकडच्या गावांचे नाव माहीत नसतील पण. आणि मी आता लवकरच माझ्या दातांना कॅप बसवून टाकणार आहे, कारण मला काल आमचे पाहुणे लोक पण बोलले दात लईच खराब झाले आता तुझे. आम्ही अडकलोय ट्रॅफिक मध्ये.
बारामती तरी कधी
ट्रॅफिक गावाकडे पण ट्रॅफिक. हा, मी व्हिडिओ चालू केला नाही आणि नुसताच मोबाईल धरलाय. वाव व्ह्यू, दरी बघ कशी वाटते. हा, धुकं काय दिसतोय भेंचोत.
तीच म्हणतो त्यांना मदरला लावा. एक दिवस मस्त दिवसभर फिरलो असतो वापरला.
मदरला भेंचोत काय भारी धुकं दिसतंय हे. तर फ्रेंड्स, नेहमीप्रमाणे माझ्या नवऱ्याने मला रडवलंय आणि आम्ही आता थांबलोय.
आले आले काहीतरी भेटलंय, काहीतरी पेटलं आलोय.
तेच म्हणलं माझ्या
काय पेटलंय?
फोटो काढतोय.
हो, इकडे दिसतात हे सगळी माकडं.
येडच बाबा. माकडा माणूस गरज आहे. मी बोलल्यावर काय चाल चालते ना?
ए काही
मग नीट बोललं चालते का नाही?
नाही, आम्ही माकड आहे का?
माकडा आहे
हा.
आता माकडाला काय कमी आहे? तर इकडे बघू शकता तुम्ही, असं काही दिसत नाही खाली, त्यामुळे काय बघू ना.
शिल्ला तर ना.
तर फ्रेंड्स आम्ही थांबलेलो वरती आणि आता निघालोय आम्ही परत. एकदा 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 परत राहील. भयंकर पाऊस चाललाय, भयंकर तुझा पाऊस. ए दरी कोसळली काय थोडस. काय हा पाऊस आहे बेकार. ए इकडे बघ काळ्या.
हे कुठे आला आमचा?
वर जाऊ, ओय वर जाऊ, पाच सहा किलोमीटर राहिले.
अरे याला मारील आता एवढा.
घे उचलून घे, चल मी काढते फोटो.
काय? अरे काय बी काढायला लावलं रे.
घे.
ते आपल्याकडे आपल्याकडे असले एकाच. हा
इकडनं गाडी, इकडनं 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 काढ.
हा हा थांब.
जागेवर मोबाईल ठेवून ना आपण चौघच काढू.
तर फ्रेंड्स आम्ही मस्त मस्त फोटो घेतले
हे गाडी बघ, हे मागवाडी फ्रेंड.
ह्याच्या आयला या गाड्यांच्या. तर फ्रेंड्स आम्ही मस्त मस्त फोटो घेतले आणि आता आम्ही चाललोय पुढे थोडस. आणि हे शुभम लय घाई करते, ह्याला कुठेतरी बांधून टाकावं असं वाटायला लागलंय.
चल बंद कर. पाय बघ, पाय बघ, पाय बघ, पाय बघ, पाय बघ,
मोडशील मोडशील, कळलं का रात्री बरकडे का मोडल्यात?
पाय बघ, पाय बघ.
इकडे बघ.
साप.
फ्रेंड्स आम्ही पोहोचलो आहे सिंहगडच्या पायथ्याशी. आता बघूया, शुभम नको म्हणतोय वरती जायला, काय होते काय माहित नाही. ठीक आहे
चहा चहा किती देऊ? चार.
मी नाही घेत चहा.
घे ना थोडा
तीनच तीनच करा.
तीन घ्या, तीन द्या चहा.
हाफ घे.
बिस्किट आणि घ्या.
ये ग. काय खातोय काय खातोय विचारलं.
Cream roll. हम्म.
चप्पल काढून पिऊ हातात घे. तर फ्रेंड्स आम्ही गडावरती आलोय, वरती नाही पायथ्याला आहे. आणि हा शुभम माघारी जायचं म्हणतोय कारण त्याला कामावरती जायचंय. त्यामुळं बघा ना एवढं छान सगळं क्लायमेट आहे आणि नाही बोलतोय. गड आला पण सिंह गेला. चला तर फ्रेंड्स, आम्हाला गड बघायचा आहे आणि हा शुभम कामं जायचे कामं जायचे करते ना, त्याने आम्हाला परत रिटर्न चालवले माघारी. लय राग आलाय मला शुभमचा काळ्याचा, पण आता काही करू शकत नाही. आम्हाला म्हणतोय नंतर येऊ नंतर येऊ, बघूया आता. बघ कसे ओरडतेत यार, चला ना वरती.
बघ. आयो गेला खाली.
अय्यो राम.
हल्ली मग आम्ही
हर हर
छत्रपती शिवाजी महाराज.
महादेव
तिकडे वाज येते. हे इकडे.
छत्राज के
हर हर
महादेव.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. नाही आला. दमलं वाटते ते.
<laughs> एकदा एकदा ते ए मराठीत बोल.
आवाज दो, आवाज दो.
हर हर
मरले मासे सगळे मेले.
मरली मेली.
आता इथे सगळे
कुठे आहे कुठे आहे कोणी नाही.
गेली आहे.
हे चाल बस लई मी जाणू.
चल पिऊ पळ थोडा.
इकडे पकडला की बस.
आणि झाडं पण आहेत ना,
खाऊन काय बसा.
येडा काय लागलं
आजपर्यंत फोन लागत नाही.
बंटीला खरं नाही पाहिजे ते काय रे इकडं.
ताई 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 सांगितलं.
हा
अगोदर सांगायचं नाही.
मग आम्ही तुला तर किती वेळ झालं म्हणतोय सर आपण आज जाऊ वरती जाऊ वरती.
काहीतरी झालं, सांग ना काहीतरी काहीतरी.
सांग ना काहीतरी फोन करून,
परत सांगायचं घरी गेलं, परत
अबे
फिरायला मजा पण नाही येणार.
सांगायचं. आज थोडी सांग, आज थोडी सांगायचं.
अबे मग त्यांना व्हिडिओ बघितल्यावर
नाही लगेच टाकत.
नाही तेवढं उद्या ना त्याला ब्लॉक कर.
पाचवा मग उद्या परवा सुट्टी आहे जायचं.
तर फ्रेंड्स, आम्ही आता कंटिन्यू करतोय, वरती सिंहगडावरती चाललोय आणि माझ्या मोबाईलला चार्जिंग संपत आली आहे. जेवढं शूट होईल तेवढं मी तुमच्याशी शेअर करीन. तर पण आता थोडकं थोडकंच घेणार आहे, डायरेक्ट वरती किल्ल्यावरती घेईन समाधीस्थळ वगैरे त्यांचं. तर चला. तर फ्रेंड्स, इथं तोफ आहे, तोफखाना दम भरलाय,
खांद्या माणसं खांद्या आणलं, खांद्या आणलेली मावळ्यांना.
पाऊस यायला लागलाय परत.
मग सर.
फ्रेंड्स, आमचं बऱ्यापैकी झालंय शूट वगैरे आणि दर्शन पण घेऊन झालं आणि आता चार्जिंग एक पर्सेंटवर आली. आता कधीही संपल तर ठीक आहे. आता आता आम्ही एन्जॉय करतो आमचा दिवस.